दुःखाचाच अनुभव आला. आणि मग सुख जोपर्यंत आपल्याला होत नाही आणि संतांच्या संगतीशिवाय सुख नाही. कारण संत आपल्याला लक्षात आणून देतात की सुखरूप कोण आहे? तुम्हीच आहे. आणि आपण सुख कुठं पाहिलो? जिथं सुख नाही तिथं सुख पाहिलो आपण. आपल्याला ओळखलं नाही आपण, म्हणून आपल्याला दुःख वाटलं. आपण कसे तर न दिसणार, न मरणार. जी गोष्ट न मरणारी असते ती दुःखरूप असते का? सुखरूपच आहेत आपण. पण आपण जिथं सुख पाहिलं तिथं काय दुःखाचाच अनुभव आपल्याला आहे. आणि हे आपल्याला ज्ञानेश्वर महाराज म्हणले, तुम्ही माझ्याकडे फक्त लक्ष द्या, ज्ञानेश्वरी ऐका म्हणले, फक्त अवधान. पण आपलं अवधान या ठिकाणी नसतं, म्हणून आपण मन लावून करीत नाहीत, म्हणून आपल्या लक्षात येत नाही. जसं शाळेमध्ये विद्यार्थी ज्यांनी मन लावून अभ्यास केला तो इंजिनियर डॉक्टर होतो, है ना. म्हणून या ठिकाणी आपल्याला अवधान फार
अरे जरा,
अवधान फार महत्वाचं असतं. म्हणून अवधान एकलेने दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईल.
अरे गरमी भेटती जरा.
आपल्याला सर्व सुख पाहिजे आणि आपल्याला जे मिळत संसारातून ते क्षणिक सुख आहे.
एनर्जी होत.
मुलगा झाला तो मनासारखा नाही राहिला की दुःख होतं. बायको केली, लग्न झालं, मनासारखं नाही झालं की काय होतं?
आयत खाला नको स्वतः खाला.
दुःख होत. म्हणून ह्या ज्या संसारामधून आपण जे सुख पाहिलं तर दुःखाचा अनुभव येतो. आणि सुख कुठे आहे? संतांच्या संगतीमध्ये सुख आपल्याला लक्षात येतं की मी सुखरूप आहे. कारण आपण मरत नाहीत ना, आणि बाकी सगळं काय आहे? मरणार आहे. आपल्याला आता जागृतीमध्ये आपण आहोत, जागृतीमध्ये मन आणि इंद्रिय आहेत, म्हणून याला काय म्हणतो आपण? जागृत. मग जागृतीमध्ये जे जे आपल्याला दिसायले, पाच ज्ञानेंद्रियांनी जे जे कळाले ते कसं आहे? बदलणार आहे का न बदलणार आहे? सगळं बदलणार आहे. आणि आपल्याला वाटलं ते काय बदलू नये, आणि ते बदलल्याशिवाय काही राहत नाही, म्हणून आपल्याला दुःख होतं. आणि आपण कसे येत? न बदलणारे. आता शरीर बदलले की नाही? बालपणचं शरीर आता नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काय झाला? बदल झाला. पण आपल्यामध्ये बदल झाला का नाही? बदल झाला का नाही. म्हणून आपण कसे तर न बदलणारे, आणि जे न बदलणारे तेच न मरणारे, बाकी सगळं नष्ट व्हायला. मग शरीर आता मरायला का काय व्हायला? आपल्याला जगायला का मरायला? पण आपल्याला काय वाटायला, आपण जगायला लागलो. त्याच्या
नाही, शरीर बदलतो, आपल्याला जे वाटतं ते आपल्या शिकलेल्या बुद्धीनं.
हा
साधू संतांच्या दृष्टीनं भासत,
आपल्याला जे बदलणार वाटतं तर ते सगळं बदलणार आहे, तेच भासणार आहे.
आपण सोनं घेतो.
आपल्या दृष्टीने आपल्याला बदल झाला असं वाटतं
अरे स्वप्नातलं शरीर बदलणार आहे का?
नाही, भासमान आहे. आणि हे सुद्धा कसे भासमानच आहे, पण आपल्या लक्षात न आल्यामुळं संतांच्या संगतीत आपल्याला भासणार लक्षात येतं. जसं स्वप्न जागा झाल्यावर कसं वाटतं आपल्याला, खोटं वाटतं, तसं हे पण आपल्या स्वरूपावर जागा झाल्यावर कसं आहे, कारण आता जे शरीर आहे ते मागं नव्हतं ना, आणि मागचं शरीर आता नाही, हे मागं नव्हतं म्हणून हे आताच खोटं आहे, आणि ते आता नाही म्हणून ते आपण खोटं ठरविलं. पण हे खोटं कशावर ठरविलं, हे मागं नव्हतं, पण आपण आता मागचे आता आहेत की नाही, मग आपण कसे येत, बदलणारे आहेत का कसे येत, न बदलणारे का? असं आपल्या बुद्धीने निश्चय आपल्याला करता येतो मनुष्य देहामध्ये. आणि इतर देहामध्ये निश्चय करता येतो का? कारण त्या ठिकाणी बुद्धीच नाही, त्यांना हा विचार पण त्या ठिकाणी नाही, म्हणून मनुष्य देहामध्ये आपल्याला हे ध्यानात घेता येतं. पण आपण संतांच्या संगतीमध्ये ध्यानात घेत नाहीत म्हणून आपल्याला संसारामध्ये बरं वाटतं, आपल्याला वाटतं संसार वाढीत राहावा, पण किती वाढला तरी आपल्याला सुख होतं तिथं. काय अनुभव, आता कारखानदार जरी असला तरी त्याला मरणाची भीती वाटते की नाही, मग त्याला दुःखच आहे की नाही. आणि या ठिकाणी आपल्याला काय ध्यानात येतं की आपण न मरणारे परमात्मा आहेत, देव आहेत आपण, दिव्य आहेत आपण, पण आपल्याला शरीराला नाही मानल्यामुळं आपल्याला परमात्मा वाटत नाही, पुन्हा दिव्य वाटत नाही, मरणारे वाटतो, दुःखरूप आपण वाटतो. म्हणून आपण सतत काय राहतो, या याच्या संगतीमुळे दुःखरूप नसून आपल्याला दुःखरूप आपण वाटायला, आपण आनंदरूपच आहे, सचित आनंद आपण आहेत की नाही, कारण तिन्ही अवस्थेमध्ये आपण आहेत की नाही. आणि जागृती स्वप्नात आहे का, स्वप्न जागृतीत आहे का? मग दोन्ही दोन्ही ठिकाणी नाहीत, आणि हे दोन्ही बी सुसुप्तीमध्ये नाहीत, पण आपण आता बी आहेत की नाही? स्वप्नाला जाणणारे आपणच आहेत, सुसुप्तीला जाणणारे आपणच आहेत, म्हणून आपण सत आहेत. आणि तिन्ही अवस्थेला आपण जाणणारे म्हणून ज्ञान स्वरूप आहेत आपण. आणि जे सत असतं, जे जाणणार असतं तेच आनंद रूप असतं. जे जड आहे ते आनंद आहे का काय, त्याला काय कळत बी नाही. भिंतीला कुठे भिंत कळत, जितकं भिंतीला भिंत कळत नाही तितकं शरीराला सुद्धा कळत नाही. पण आपल्याला हा विवेक मनुष्य देहामध्ये कळतो. आता चिमणीला कुठं कळतं प्रतिबिंब खोटं आहे, कारण त्याला बुद्धीच नाही, त्याला ते भिंग फोडील, तिला वाटतं दुसरी एक चिमणी आहे तिथं. पण आपण काय, आपण ज्या वेळेला प्रतिबिंब पाहतो त्यावेळेला समजतो की हे काय आहे, खोटं आहे, आणि आपण खरे असं लक्षात येतं ना आपल्याला. चिमणी म्हणजे या ठिकाणी आपल्याला मनुष्य देहामध्ये विवेक करता येत, पण त्या विवेकावर काय नाही आपलं लक्ष. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले अवधान एकले निधीचे, मग सर्व सुखाशी पात्र होते. तुम्ही अवधान द्या म्हणले, कारण या ठिकाणी नवव्या अध्यायामध्ये पहिलीच गोष्ट सांगितली की तुम्ही अवधान देत नाहीत, लक्ष देत नाहीत, म्हणून तुम्हाला दुःख आहे. आणि अवधान दिलं, लक्ष दिलं, कारण शब्द संतांच्या आपण व्यवहारातले शब्द किती जरी ऐकत बसलो तरी ते दुःख रूप आहेत का कसे, किती घराने ऐकले. मग त्यांच्या संसारातले आपण जर विचार आपल्या मनात ठेवले तर काय होतं, आपल्याला दुःखच होतं ना. कारण हरिबिना जन्म नरकच पैजाना, यमाचा पाहुणा. हरीशिवाय जर सोडून, हरीला सोडून जर आपण बोललो तर दुःखच आहे की नाही. मग त्याच्या अंतःकरणातलं दुःख आपल्या अंतःकरणात, मग दुःख वाढन का काय होईल, वाढणार. आणि देवाबद्दल संताबद्दल बोललो तर आपल्या अंतःकरणामध्ये काय होतं, आनंद निर्माण होतो. कारण ते शब्द कसे आहेत, ते बी शब्द आहेत आणि हे सुद्धा शब्द आहेत, पण हे आनंद देणारे शब्द आहेत. आणि ते शब्द कोणते आहेत, दुःख देणारे. मग मूर्खाच्या संगतीत आपण किती बी राहिलो तर मूर्खपणा काय होतो, वाढत जातो आणि आपल्याला ते तिकडे वडीत राहते. मग या ठिकाणी पिंगळ्याच्या रूपाने सांगितलं ना, हे जरी नाही ऐकलं तर दुसरा येईल सांगायला, मग आपल्याला काय होईल, एका जनार्दने कल्पच मुरला तोच हरी झाला ब्रह्मरूप. मग आपल्याला कल्पना, आपल्याला ज्या आपण धरलेल्या कल्पना त्या सगळ्या कशा आता, शरीर मी आहे, इंद्रिय मी आहे, मन मी आहे, हे काय केलं आपण कल्पना मनात ठेवलंय हे मी आहे. मग असं चिंतन पुंडलिक वरदे आहे.
एकदम मोठी ओळी घ्यायची तर घ्या.
हा?
देखे सारासार विचारिता, भ्रांती ते पायी असारता, सार ते स्वभावता नित्य जाणे. ज्ञानेश्वर महाराज आपल्याला म्हणजे मनुष्य देहातल्या चैतन्याला उपदेश करतात. आणि मनुष्य देहा उपदेश हा कधी बी मनुष्य देहातल्या जीवाला चैतन्यालाच केला जातो आणि त्यालाच कळत असत. एवढं मोठं ब्रह्मांड अनुभवायला यायला लागलं, त्या ब्रह्मांडामध्ये ज्ञानेश्वरी ऐकणं किंवा ज्ञानेश्वरी वाचणं, सूर्य जरी इतका मोठा असला त्याला सूर्य ज्ञानेश्वरी ऐकायला येणार नाही आणि वाचता बी येणार नाही. आकाश एवढं मोठं असलं तरी त्याला आकाशाला सूर्य ज्ञानेश्वरी वाचता बी येणार नाही आणि ज्ञानेश्वरीचा अर्थ बी लक्षात घेणार नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य, या ब्रह्मांडातली कोणतीही कोणताही पदार्थ, कोणतीही वस्तू काय त्याला ज्ञानेश्वरी वाचता येणार नाही, ज्ञानेश्वरी ऐकता बी येणार नाही आणि ज्ञानेश्वरीचा अर्थ लावता बी येणार नाही. पण या ब्रह्मांडात एकमेव मनुष्य देह असा आहे की या मनुष्य देहातल्या चैतन्याला ज्ञानेश्वरी वाचता बी येईल, ऐकता बी येईल आणि त्याचा अर्थ बी लक्षात येईल. म्हणून या ब्रह्मांडामध्ये म्हणून संत म्हणतात मनुष्य देह म्हणजे मनुष्य देहाची या ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे, आणि एवढा नारायण हा एवढा अधिकार नारायण दिदला. मग आपल्याला काय वाटतं, आपण संतांच्या संगतीत राहत नाही. बरं, ही जी परंपरा आहे, संतांचे शब्द नसतात, शब्द आपले असतात, संतांचे अमृतवचन आहे. ज्ञानरूपी ही जी अमृत ज्ञानरूपी अमृत गंगा आणली माऊलींनी, त्याच्यानंतर संतांनी पुढं परत तीच ही साखरे महाराजांनी, त्याच्यानंतर गुरुजींनी, परमपूज्य रंगनाथ गुरुजींनी आणली आणि ती ज्ञानामृत गंगा आपल्यापर्यंत आपल्या रेड्या करवी ज्ञानेश्वर महाराजांनी अरे रेड्या करवी वेद बोलविले आणि आपल्या महाराजांनी ह्या रेड्या करवी हे बघितले हे सगळे, तर त्या ह्या रेड्या करवी हे वेद बोला लागले. असे हे म्हणजे महात्मे आहात. आणि संत त्यांनाच म्हटलं जातं, संत कुठं बी नसते. संत कोणाला म्हण म्हणावं हेच आपल्याला कळत नाही. आपल्याला वाटतं संत म्हणजे अं, भले दहा पंधरा लाख लोक गोळा केले, शिष्य गोळा केले आणि त्यांना हे केले, त्यांना संत म्हणावं. नाही, संत त्यांनाच म्हणलं म्हणलं जातं, सद्गुरू त्यांनाच म्हटलं जातं क्षत्रिय ब्रह्मनिष्ठ. अरे त्यांनी स्वतः ब्रह्म कसं आहे हे ओळखलं आणि ते ते नुसतं ओळखून तसे नाही राहिले.
ते या देहात ते ब्रह्म कसं आहे मग हे पण दाखवतात, त्यांना म्हणतात आणि ते त्या स्वरूपावर आपल्याला जागे करतात, त्यांना म्हणतात संत. मग आता आपण म्हणतो देखे सारासार विचारिता. मग आता हे शरीर आसार आहे, इंद्रिय आसार आहे, मन आसार आहे. आता इथं शरीर दिसायला लागलं साठ किलोचं, आणि याचा श्वास किती किलोचा आहे त्याला आहे का? मग त्या श्वासात मग शरीर कशावर चाललं बरं? आणि श्वास दिसतो का? आणि याचा ह्या शरीराचा आधार काय आहे? मग एवढं कळत नाही आपल्याला. याला काय शाळेत शिकवावं लागतं? काय गरज याला? म्हणून याला आता तुम्हाला तुम्हाला कळणार नाही का, स्त्री असो का पुरुष असो लहान मुलगा असो, हे सहज आहे, उपजत आहे, उपजत आहे तुमच्या. तुम्ही परमात्मा तुम्ही जाणणारे, तुम्हाला कोणी करणार नाही, जाणणारे तुम्ही उपजतच आहात. जसं आता डोळ्याद्वारे रूप तुम्हाला उपजत कळायला लागलं का शिकून कळायला लागलं? डोळ्याद्वारे रूप तुम्हाला उपजत कळायला लागलं, कानाद्वारे शब्द उपजत कळायला लागला. स्वभावताच आहे जाणणेपणा हा तुमचा स्वभावताच आहे. म्हणून देखे सारासार विचारिता असा विचार संतांच्या संगतीत आपल्याला करता येतो. इतरांच्या संगतीत आपण अविचार करतो, अविचारानं आपण शरीर मानतो, या शरीराला मी मानतो आणि या शरीरासंबंधीला माझे मानतो, जगाला खरं मानतो. आणि विचार केल्यानंतर विचार केल्यानंतर तो तो जाणणार आहे, तो इथं जसं हे शरीर आता जाणण्यात यायला लागलं, म्हणजे जाणणारा हे शरीर नाहीये. मग जसं तुम्हाला आता लक्षात येतं की दोन वस्तू तुम्ही ठरवल्या, शरीर दिसणार श्वास न दिसणारा. मग आता शरीर सार आहे का श्वास सार आहे?
श्वास सार नाही, शरीर सार नाही.
दोन्ही सार नाही. पण आपण श्वासावर गेलं तर शरीर काहीच व्हॅल्यू त्याची त्याचं महत्वच नाही. मग न दिसणारा श्वास नाही का इथं? आणि या सगळ्या ब्रह्मांडातले सगळे शरीर न दिसणाऱ्या श्वासावर आहे का? का त्याला अर्थ आहे का श्वासाशिवाय? आणि श्वासच आहे का सगळी हवाच आहे? मग याच्यातला श्वास, याच्यातला श्वास, याच्यातला श्वास, याच्यातला श्वास, हे सगळे श्वास वेगवेगळे आहे का एकच हवा आहे? एकच हवा आहे. मग सगळे हवाच आहे का शरीर आहे? मग हवेवर लक्ष कोणी दिलं? कोणी आणून दिलं? हवा पहिलेच नव्हती का? हे पंचेचाळीस वर्षाचं आहे, पंचेचाळीस वर्षापासून हवा श्वास न दिसणार आहे. आणि आज लक्षात आलं की न दिसणाऱ्या या श्वासावर दिसणारं शरीर आहे. कोणी आणून दिलं? संतांनी. मग संतांनी असलेलीच वस्तू दाखवली का इथं श्वास उत्पन्न केला?
मग श्वास न दिसणार आहे, मग साठ किलो महत्वाचा आहे का न दिसणारा श्वास महत्वाचा आहे? मग त्या श्वासाला जाणणारे तुम्ही न दिसणाऱ्या शरीराला श्वास कळेल का?
असं. नाही.
मग इथं जे विज्ञान एवढं डांबोरा पिटतं, चक्षुर विद्या सत्यम, चक्षुर विद्या सत्यम, अरे इथं तुमचा सिद्धांत आम्ही खोटा ठरवतो, आणा समोर खोटा ठरवता येत नाही का आपल्याला? दिसणारच खरं हे अंतिम सत्य आहे का?
नाही.
मग न दिसणारा श्वास नाही का इथं?
आहे.
आणि ते न दिसणारा श्वास आहे, पण तो न दिसणारा श्वास सुद्धा कसा आहे? इंद्रियानेच कळतो, इंद्रियानेच कळतो. मग न दिसणार पण मग तुम्हाला एवढं सांगायचं की तुम्हाला दिसणारं बी कळतं, न दिसणारं बी कळतं. तुम्हाला दिसणाऱ्या शरीरात फरक करता येतो आणि न दिसणाऱ्या श्वासातही फरक करता येतो. आता गरमी नाही का इथं? मग ती सुद्धा कशी न दिसणारी. मग तुम्हाला तीन वस्तू तुम्हाला भेद करता येतो, दिसणारं शरीर आणि न दिसणारा आणि न दिसणारी गरमी.
श्वास.
देहीचा अग्नी गेला, देह नव्हे चिखल झाला. आता शब्द नाही का? आता इथं शरीर तुम्ही सगळे आपण जन्माल्यापासून तर मरेपर्यंत आणि ह्या उत्पन्न आपण सगळे जे व्यवहार चालू आहे हे सगळे शब्दानं चालू आहे का शरीरानं चालू आहे?
शब्दानं चालू.
मग सगळा व्यवहार कसा होतो आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत शब्दानं.
शब्दानं.
आणि शब्द कसे आणि कधी लक्षात घेतले?
न दिसणार. कधीच नाही.
म्हणून संत आहे रवी दीप हिरा दावी ती देखणे आणि अदृश्य दर्शने संताची या.
दावी ती देख. संताची.
अरे मग इथं न दिसणारा श्वासाचा साक्षात्कार आहे, न दिसणाऱ्या गरमीचा साक्षात्कार आहे, न दिसणाऱ्या शब्दाचा साक्षात्कार आहे, नाही का?
आहे.
मग आता कोणता अनुभव पाहिजे न दिसणाऱ्याचा? आणि मग न दिसणार शब्द तरी मग या शब्दाचा फोटो निघतो का?
नाही.
मग शब्द आता इथून ह्या शरीराला सोडून नाही का?
आहे.
आता शब्द या शरीराला सोडून नाही का? मग न दिसणारे शब्द या शरीराला सोडू नये. मग न दिसणारे शब्द आता या शरीराला सोडून जर आहे तर न दिसणारे शब्द या शरीर दिसणाऱ्या शरीराला कळेल का?
नाही.
एवढी आपली बुद्धी सूक्ष्म होते. आपली बोथट झाली संसार करून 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 तिकडं हे करून. पण संतांच्या संगतीत ती बुद्धी काय होते?
तेच.
धार येते.
हार येते ते हार येते.
त्या धार आल्यानंतर त्याला सारासार इथंच करता येतो. हा असंच जनी वनी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव, मग ओळखा तो वासू देव, ऐसा मनी वसू द्यावा भावगा.
देव. भाव. देव.
मग आता इथं नाही का न दिसणारा श्वास आहे, न दिसणारा अग्नी, न दिसणारा शब्द आहे, आणि न दिसणारा मन नाही का आता त्या मनाचा अनुभव नाही का?
आहे. आहे.
आता तुम्हाला चिंता नाही का? समजा आपल्याला समजा आता जाऊ दे, आज आपल्याला आपण माऊलींच्या दरबारात आलो, आपल्याला समाधी सोहळा करायचा ही इच्छा आली का नाही? आली का नाही? ती नाही का इथं? मग ती ह्या आकाशासारखी आहे का?
नाही.
शरीरासारखी आहे का?
नाही.
शब्दासारखी आहे का? मग ती नाही का? आणि तिला जाणणारा कोण आहे? आका तो आकाश पाताळाचा का देव आलेला आहे का तो ते जाणारा? का तुम्हीच जाणता? म्हणून देखे सारासार विचारिता भ्रांती ती पाय असारता. मग भ्रांती सगळी, हे शरीर भ्रांती, हे जगत भ्रांती, हे श्वास पण भ्रांती, आणि हे अग्नी पण भ्रांती, आणि हे शब्द सुद्धा भ्रांती, आणि मन सुद्धा भ्रांती. पण आपल्याला काय वाटतं? हे खरं वाटायला लागलं. आणि तुम्ही सार आहे आणि तुम्ही नित्य आहे, आत्ताचे नाही. तुम्ही अना जो आता जाणार लागला, आता तुम्ही या शरीराला जाणार लागले, या श्वासाला जाणार लागले, न दिसणाऱ्या शब्दाला जाणार लागले. आता मनाला जो जाणणार आहे तोच तुमच्या हृदयाची धडकन चालवतो. त्यालाच भगवान म्हटलेलं आहे, त्यालाच हरी म्हटलेलं आहे. तो प्रत्येकाच्या हृदयाची धडकन जो आता चालू लागला, आता हा जो श्वास चालू लागला, हे शरीर जिवंत ठेवलं, तोच देव आहे आणि तोच नित्य आहे आणि तेच तुम्ही आहात. असा ज्ञानेश्वर महाराजांचा संतांचा निरोप आपल्याला आहे. आणि हाच निरोप आपण काय करावं, ही संतांच्या शब्दाची, ही संतांचे अभंग आहे, ह्या अभंगाची आपण सेवा करावं. आणि जसं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा वाहते चलो, याला सोडून आपण काहीच करू नये. म्हणून देखे सारासार विचारिता भ्रांती ती पायी असारता सारते स्वभावता नित्य जाणे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. उपजल्या बालकासी नाव नसे त्यापासी, ठेवल्या नावासी ओ देत उठी. आज या ठिकाणी आळंदी या माऊलींच्या पवित्र क्षेत्रामध्ये बाबांच्या सानिध्यामध्ये आपण सत्संग करत आहोत. हा सर्व खटाटोप आपण जे नाही ते समजले, जे नाही ते समजले, त्याचा परिणाम सर्व आयुष्यावर दुःख भोगण्यामध्ये जातो. आणि त्याचे एकमेव कारण आपल्याकडे जन्मताच असणारी विवेक सिद्धी, त्या विवेक सिद्धीचा सदुपयोग नसल्यामुळे जे नाही ते मानलंय, आपण न मानणारे आज सुद्धा स्वतःला मानणारे मानले. आणि जेव्हा जेव्हा आपण मानणारे आहोत असा आपला भ्रम तयार होतो तेव्हा तेव्हा दुःखाचा जन्म होतो. जसं पक्षामध्ये उपजताच उडण्याची सिद्धी एका पक्षी इथं आल्यानंतर पंखामध्ये ताकद भरून उडण्याचा प्रयत्न करतो नाही, उपजतच पक्षामध्ये उडण्याची सिद्धी आहे. तसं आपल्यामध्ये उपजताच ज्ञानी, उपजताच आपल्यामध्ये विवेक सिद्धी आहे, पण विवेक सिद्धी नसल्यामुळे, त्या विवेकाचा उपयोग नसल्यामुळे आपण न मरणारे असून सुद्धा मरणारे वाटतोय. पण न मरणारे, पण न मरणाऱ्याला मरण्याची भीती आहे का मरणाऱ्याला मरण्याची भीती आहे? न मरणार. आपण चैतन्य आहोत. चैतन्य चैतन्य तरी काय, ज्याच्या ठिकाणी जाण्याची क्षमता आहे, जे जे जाण्यात येतं ते जड आहे, आणि जो जो जाणतो तो काय आहे? चेतन आहोत. म्हणजे आपण जाणणारे आहोत, आणि जाणणारी वस्तू ही जाणणाऱ्यापेक्षा वेगळी असली तरच जाण्यात येते. आपलं स्वरूप जाणण्याचे सच्चित आनंद स्वरूप आपण असल्यामुळे, आपण जाणणारे असल्यामुळे जी जी वस्तू जाणण्यात येते ती जाणण्यात येणारी वस्तू नाशवान आहे, आणि जो जो जाणतो तो अविनाशी
ती जाण्याची वस्तू नाशवान नाही, भासमान आहे.
भासमान आहे. जी वस्तू जाणण्यात येते ती वस्तू नाशवान असून ती भासमान आहे, फक्त आपल्या काय भ्रम झालाय, ती नाशवान आहे. म्हणजे जे जे आहे ते सगळं भ्रांतीयुक्त आहोत, त्या भ्रमामध्ये आपण आहोत. शंभर टक्के लोकांना असं वाटतं की मी देह आहे, नव्याण्णव टक्के लोकांना वाटतं मी जीव आहे, आणि एक टक्का अपवाद असा आहे त्याला वाटतं अहम ब्रह्मास्मी. आणि शंभर टक्के लोकांचा एक भ्रमच आहे की मी आहे देह, आणि देह म्हटलं की मरण आहे. आपण अमर नाहीत का? पण वाटतं का अमर आहे? आपण अमर, अमर अमर
कधी वासना नसल्यावर, भासमान असल्यावर.
वास हा वासना वासनेचा क्षय झाला की अमरत्वाचा आपला अनुभव येतो. जीव कधी मरण बघत नाही. आत्मा बरे एक गमत अशी याच्यामध्ये अशी आहे, जे तत्व आपण आहोत ते काही करत नाही आणि त्याच्याशिवाय काही होते नाही. म्हणून आपला एक सज्जनो एकच आहे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, ह्या सिद्धांत आपण परिपक्व केला किंवा बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपला आपण आपण तेच आहोत, जे आहोत ते न समजणं हा भ्रम आहे, आणि त्या भ्रमामध्ये आयुष्य दुःख भोगावं लागते. तर अशा साधू संतांच्या संगतीमध्ये येणं, संतांचे संगती मनोमार्ग गती आणि आकारावस्थेपती येणे पण ते ह्या विवेक स्थितीवर आपण आरूढ व्हावं आणि अशा साधू संतांच्या संगतीमध्ये आपल्या जीवनाचं कल्याण करावं. यथार्थ जीवन विपरीत ज्ञानाचा नायनाट करणं आणि यथार्थ ज्ञानाचा अंगीकार करून आपल्या स्वरूपाचा परिचय आपण करून घेणं हाच मनुष्य देहाच्या जीवनामध्ये आपला संकल्प आहे आणि त्या संकल्पाच्या साह्यानं आपलं जीवन कृतार्थ करायचे. आणि तुकाराम म्हणतात विषयाच्या चरवणी केली आयुष्याच्या गाळाने, आणि त्याच्यावर म्हणतात आयुष्याच्या साधने आणि सच्चिदानंद पदवी गेले. का गेले? तर तुकाराम म्हणतात सर्वात्मक पण माझे कोण घेतो हिरावून, मी सर्व व्यापक आहे, मी चैतन्य स्वरूप आहे, ते कुणालाही माझ्या हिरावून घेता येणार नाही. त्यासाठी फक्त विवेकाच्या सहाय्याने आपण हा प्रवास करावा, अशा साधू संतांच्या संगतीमध्ये आपण प्रवास करावा आणि जीवन कृतार्थ करावं अशी मनोकामना व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, भगवती ज्ञानेश्वरी मैया की जय. रामकृष्ण हरे. नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदमीश आळंदी वल्लभम. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी वैसवो पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारून आता. तैसे श्री गुरुचे महिमान आकळिता कै असे साधन, हे जाणून या नमन हे जाणून या नमन निवांत केले. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय दहावा या दहाव्या अध्यायातील ओवी आहे. तैसे श्री गुरुचे महिमान आकळिता कै असे साधन, हे जाणून मिया नमन निवांत केले. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या तीरावरती आपण सभा समस्त साधू संतांची या न्यायाने या ठिकाणी जे चक्री प्रवचन चालू आहे आदरणीय बाबांच्या आशीर्वादाने साक्षीने, खरोखर हा आपल्या आत्मस्वरूपाला जाणण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी होत आहे तो खूप कौतुकास्पद आहे. प्रत्येक महात्मे आपला आपला अनुभव या ठिकाणी मांडतात आणि कशा पद्धतीने आपण या देहाच्या माध्यमातून हळूहळू ढाळे ढाळे केतरून एक वेळे मार्गाचे वेळे निश्चित ठाके. आपण या जन्मात जर नाही गेलो तर पुढच्या जन्मात नक्की जाऊ, त्या जन्मात गेलो अजून पुढच्या जन्मात जाऊ, पण जाऊ नक्कीच का हा विश्वास गुरुकृपेने या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि म्हणून त्या सद्गुरूंचं महात्म्य असं आहे की सद्गुरू जीवाला आत्मबोध प्राप्त करून देतात की वैफल्यग्रस्त जीवाच्या ठिकाणी तो बोध प्राप्त झाल्यानंतर त्या जीवाला जी एक वरच्या दिशेची एक स्थिती प्राप्त होते, ती स्थिती ती स्थिती म्हणजे तो बोध की श्री गुरु शिष्याला सांगतात, काय सांगतात की ऐक.